Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, टीईटीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय सध्या आलेला आहे. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र सरकारने 2013 नंतर राज्यामध्ये TET परीक्षा ही अनिवार्य केलेली होती, परंतु त्यानंतरसुद्धा TET पात्र असणारे उमेदवार न भरता अनेकांना त्या ठिकाणी TET अपात्रांना नियुक्त्या दिल्या. त्यानंतर आपण सुप्रीम कोर्टामध्ये 2018मध्ये पिटिशन दाखल केलेली होती आणि त्यानंतर 31 मार्च 2019 ही TET pass होण्याचा शेवटचा जो तारीख होती ती तारीख त्यांनी कोर्टाने त्या ठिकाणी मेन्शन केलेली होती. म्हणजे एक प्रकारचा आपण घेतलेल्या आक्षेपावरती 31 मार्च 2019पर्यंत त्यांना पास होणं अनिवार्य केलेलं होतं. या संदर्भातली केस सुप्रीम कोर्टमध्ये अजूनही चालू आहे, परंतु TETच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती, ती म्हणजे अल्पसंख्याक शाळा आणि त्यानंतर पदोन्नतीसाठी, म्हणजे एखादा उमेदवार जर प्राथमिक शिक्षक असेल आणि त्याला जर पदोन्नती हवी असेल तर तो TET क्रमांक 2 पास होणं हे अत्यंत आवश्यक होतं. परंतु राज्यामध्ये ज्या पदोन्नत्या म्हणजे सुरू होत्या तर त्या फक्त ज्येष्ठतेवाईज जे काही पदोन्नती होते ती पदोन्नती कुठलंही TET पात्रता न पाहता त्या ठिकाणी सुरू होती. आणि आता सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे, जर पदोन्नती हवी असेल तर तो उमेदवार हा TET pass असणं अनिवार्य आहे. त्यामुळं इथून पुढच्या ज्या पदोन्नत्या आहेत त्या पदोन्नत्या ज्या उमेदवाराचं CET TET second paper pass असेल फक्त अशाच उमेदवारांना आता पदवीधर शिक्षक म्हणून त्या ठिकाणी पदोन्नती मिळू शकते. त्यामुळं हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे आणि याचा फायदा हा 2017 नंतर जे भरती प्रक्रिया राबवली गेली पवित्राच्या माध्यमातून, आता जी प्रक्रिया राबवल्या जात आहे किंवा 22चा जो TET झाली त्यामध्ये जे प्राथमिक शिक्षक लागलेले आहेत त्या उमेदवारांना आता भविष्यामध्ये पदवीधर होण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होणार आहे. कारण जे जुने शिक्षक आहेत ते जुने शिक्षक हे TET पात्र नाही आहेत आणि पात्र आता जरी ते परीक्षेला बसले तरी पास होण्याचं प्रमाण त्यांचं खूप कमी असणार आहे. त्यामुळं त्याचा एक फायदा जे नवीन शिक्षक आहेत, जे तरुण आहेत त्या उमेदवारांना आता पदोन्नतीसाठी त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळं हा खूप मोठा निर्णय त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आता फक्त एक निर्णय त्या ठिकाणी बाकी आहे, तो निर्णय आहे महाराष्ट्र सरकार 2013 नंतर जे TET अपात्र उमेदवार सेवेमध्ये दाखल झालेले होते आणि त्यांना जी बाउंड्री हायकोर्टाने दिली होती 31 मार्च 2019, तर त्याच्यानंतर जे पास झाले असतील तर त्यांच्या सेवा समाप्त सुप्रीम कोर्ट करते की अजून कुठलं जजमेंट देतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. सध्या या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये कुठलेही विद्यार्थ्यांच्या किंवा उमेदवारांच्या बाजूनं तरी पिटिशन दाखल नाही, परंतु त्यांच्या बाजूनं ही पिटिशन दाखल आहे. जर उद्या या संदर्भात पिटिशन दाखल झाली तर हायकोर्टसुद्धा, सुप्रीम कोर्टसुद्धा या पद्धतीने निर्णय देऊ शकतं. त्यामुळं हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये TET अल्पसंख्याकला लागू करायची का नाही किंवा त्यांना लागू असणार आहे का नाही, नसणार आहे, तर हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय होता आणि तो सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्याचं जजमेंट ज्यावेळेस बाहेर येईल ते जजमेंट आपण त्याच्यावर अभ्यास करून त्या जजमेंटचं सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळं TET राज्यामध्ये मुंबई हायकोर्ट आणि औरंगाबाद सॉरी नागपूर खंडपीठाने वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोन निर्णय हे वेगवेगळे आहेत आणि त्यामुळं TET अपात्र असणारे सुद्धा उमेदवार हे अल्पसंख्याक शाळेवरती त्या ठिकाणी त्यांना सेवेत घेण्यात आलेलं होतं आणि सध्या त्याची जी पिटिशन आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होतं. तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो निर्णय आता अल्पसंख्याकच्या बाबतीत काय आहे त्याची माहिती घेऊन लवकरच आपण व्हिडिओ बनवूया. परंतु खूप चांगला निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे. पदोन्नतीसाठी आता इथून पुढं TET pass असणारे उमेदवारच त्या ठिकाणी ते पात्र असतील. त्यामुळं इथून पुढं जे पवित्रचे उमेदवार आहेत त्यांना खूप चांगली संधी ही प्रमोशनसाठी त्या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. एवढंच या निमित्तानं, ह्या व्हिडिओच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि या संदर्भातली जी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच लेटेस्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढं सर्व लाईव्ह आणि सर्व महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला या चॅनलला मिळतील. धन्यवाद.